जेव्हा पास होतो ना, तर त्यावेळी तो पास होतो, तेव्हा IR सिग्नल हा सर्किट मोटर चालू होण्याची कमांड देतो. ज्यावेळी मोटर चालू होते, तर त्यावेळी हा स्मोक पोल्युशन पासून होतोय, तो सगळा पोल्युशन ह्या स्मोक ॲब्झॉर्बरमध्ये ॲब्झॉर्ब होतो. ॲब्झॉर्ब झालेला जो पोल्युशन आहे तो ह्या पाईपच्या थ्रू स्मोक फिल्टरमध्ये जातो. इथे पर्टिक्युलेट मॅटर सोडून बाकी सगळे गॅसेस वर जातात. जे पर्टिक्युलेट मॅटर आहे ते खाली राहतं, कारण ते गॅस नाही. आणि मग ह्या पाईपच्या थ्रू ते इथपर्यंत कार्बन फिल्टरपर्यंत येतं. कार्बन मोनॉक्साईड आणि कार्बन डायऑक्साईडचं रूपांतर ह्याच्यात कार्बन पावडरमध्ये होतं. त्या कार्बन पावडरपासून आपण पेन, आणि कार्बन पावडर इथे तयार होते. आणि मग जे बाकीचे गॅसेस आहे, कार्बन डायऑक्साईड आणि कार्बन मोनॉक्साईड, ते ह्या चारकोल फिल्टरमध्ये येतात. ह्या चारकोल फिल्टरमध्ये बाकी सगळे गॅसेस ॲब्झॉर्ब केले जातात, फक्त नायट्रोजन ऑक्साईड सोडून. तो नायट्रोजन ऑक्साईड पोलार गॅस म्हणून तो ह्या चारकोल फिल्टरमध्ये ॲब्झॉर्ब होतो. आणि मग इथे जे गॅसेस नायट्रोजन ऑक्साईड तो कलेक्ट होतो, त्याला आपण ह्युमिडिफाय करून फार्मिंगसाठी उपयोग करू शकतो. यासाठी जी बॅटरीला चार्ज करण्यासाठी जी एनर्जी लागणार आहे ती सोलर एनर्जी असणार आहे. त्या सोलर एनर्जीला पण आपण ह्या IR फिल्टरच्या मदतीने वाचवतो.
नाही, त्याचे काय एक्सटेन्शन वगैरे आहे का?
तिथे ठेवते
तुम्हाला लाईटची.
Firstly, the air is collected inside the air collection chamber, which runs from fan turbine through wind energy. Then it is passed in this CO2 filter section, where carbon dioxide is separated from other gases. Then in this section, it is combined with hydrogen, which forms CH4, methane gas and water. Methane gas can be used as fuel for various purposes in factories, and water can be used for irrigation or even drinking when filtered.
Thank you.
पप्पा के pass.
ते गंजलेलं असतं.
जाणार ना तेव्हा हे सुरू झाल्यानंतर एनर्जी ह्याच्यात अशी जाणार आणि ती इथं येऊन ते कार्बन टाकलेलं आहे त्याच्यात, ते कार्बन जनरेट होणार आणि ते कार्बन काढून तर पाण्यात ते सुरू रिंग
ते गंजलेलं असतं.
हे ऑइल फिल्टर आहे का?
आणि याच्यामध्ये दुसरे जे गॅसेस असतील, नायट्रोजन डायऑक्साईड किंवा सल्फर डायऑक्साईड.
ती या पाईपने वरती जाऊन ह्याच्यात जाणार, केमिकल टँकमध्ये.
केमिकल टँक.
त्याच्यात टेस्ट ट्यूब ठेवणार आहे आपण, ज्याच्यात लिक्विड नायट्रोजन राहणार आहे. लिक्विड नायट्रोजन
लिक्विड कसं काय होईल पण तो गॅसचा लिक्विड कसं होईल?
सांगतो ना सर, त्या लिक्विड नायट्रोजनचा एक प्रॉपर्टी असते, तर जेव्हा एक्सपांड होतो तेव्हा गरम होतो आणि जेव्हा कॉन्ट्रॅक्ट होतो तेव्हा थंड होतो. तर तो त्या गॅसला थंड करून आजूबाजूला तुम्ही बघितले, ज्या ग्लासमध्ये थंड पाणी घेतो त्याच्या आजूबाजूला आपण एक लेअर जमतो, ती एअरची असते. तसंच ही जी गॅस राहणार ते थंड होऊन त्याला आजूबाजूने त्या गॅसचा बर्फ करून टाकतो आणि तो जेव्हा थंड होऊन जाईल तेव्हा बर्फ पिघळून त्याचं पाणी बनून ग्राउंड वॉटरमध्ये सोडतो. तर ग्राउंड काय करते, त्या वॉटरला प्युरिफाय करून, त्या ग्राउंड वॉटरला प्युरिफाय करून आपण त्याच्यापासून फ्रेश वॉटर, पिण्याचं पाणी बनवू शकतो.
कुठं बनवलेलं आहे?
ते ग्राउंड वॉटरमध्ये जाऊन रिॲक्शन
आणि टर्बाईन
त्याच्या अशा फिरतील त्या टर्बाईन, तेव्हा त्या फिरण्यामुळे इलेक्ट्रिसिटी जनरेट होऊन तिथून स्ट्रीट लाईट लागते आणि त्या प्लांटला बॅटरी हे पण प्रोव्हाइड होतं, एनर्जी प्रोव्हाइड.
ते लाईट एनर्जी म्हणजे रस्त्याचे लाईट तयार करण्यासाठी विंड
विंड वापर.
ती पण वापरली सर, दाखवतो
टर्बाईन वापरलं, विंड टर्बाईन वापरले.
दाखव दाखव.
टर्बाईन रस्त्याची पण तिथली पण एनर्जी जनरेट करू शकतो.
नाही का? समजलं ना?
आणि याचं हे जे आहे तू दाखवतोय का, कशाने दाखवतोय, धूर कशाने कॅप्चर करून दाखवतोय?
अगरबत्ती
तू वर्किंग करून दाखव ना एकदा.
ते आता एकच
यूट्यूबला व्हिडिओ येणार आहे, तुझा चॅनल आहे आणि त्याच्यावर चालू आहे.
हे आता समजा अशी कार पास झाली आहे, कार पास झाली, पूर्ण ॲब्झॉर्ब करतो त्याच्या स्मोक. स्मोक ॲब्झॉर्ब झाल्यानंतर कार जाऊन परत मशीन्स लावलेले आहे, मग ते इकडे जाणार.
याच्यात मोटर कोणती वापरली तू?
77990 DC motor, 3 volt,
किती व्होल्ट? 3 volt, 3 व्होल्टची. आणि तिकडे पण 3 व्होल्टची.
3 volt.
इथे काय वापरलं मग तू मध्ये?
इथं पण एक स्मॉल मोटर आहे जी खालची एअर एक्झॉस्ट होऊन वरती जाणार.
आणि तुझा कार्बन याच्यात जमा होणार, बरोबर?
हो,
मग आणि याच्यात काय आहे?
त्याच्यात जो सल्फरिक गॅस आहे, जे मोनोऑक्साइड, ते जाऊन केमिकल नायट्रोजन डायऑक्साईड सोबत रिॲक्ट करून त्याला पातळी करून बर्फ बनवून ग्राउंड वॉटरमध्ये वॉटर इंजेक्ट.
हां, तो जो गॅस आहे तो कार्बन डायऑक्साईड मधून वेगळा कसा केला?
तो गॅस कार्बन डायऑक्साईड म्हणजे जी आता फक्त स्मोक नाही ओढले जाणार का, एअर पण ओढल्या जाणार त्याच्यासोबत. फक्त असं नाही की गाडी गेली तर स्मोक, गाडीच्या इथून जो साईडची जी एअर आहे ती ओढल्या जाणार. एअरमध्ये पण nitrogen monoxide, carbon monoxide present असतात. मग ती एअर याच्यात कॅप्चर होणार आणि कार्बन आपले कार्बन फिल्टर सेपरेट करणार.
नाही, पण सल्फरचं कसं लिक्विफिकेशन होतं, नायट्रोजनचं सांगितलं तू लिक्विड नायट्रोजनचं होतं कोल्ड करून.
सल्फर मोनॉक्साईड पहिली गोष्ट कारमध्ये युरिया, आता BS6 ची नवीन कार आली आहे, तिथं सल्फरचा उपयोगच नाही होत, युरिया उपयोग होते. ॲडब्ल्यू करून एक लिक्विड आहे, तो उपयोग करतात.
नाही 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 नाही, मी काय म्हणतो, जो गॅस होतो तो सल्फर डायऑक्साईड आहे.
Same process.
Nitrogen सारखं म्हणजे सल्फर लिक्विफाय करा.
नाईस. तुझ्या शाळेचं नाव सांगा आता.
New English School and Junior College. माझं नाव अनिश खैरनार, मी श्रीरामपूर.
ते लावलेलं आहे,
श्राम.
त्याचा फोटो घेऊ शकता.
Good, very good.
तुम्ही आधी सर पहा ते आणि मग हे करा. ओरिजिनल करताना सर ते कुठलं time base, time हा कंट्रोल युनिट
काय नाव आहे या सर्किटचं? Time base circuit. हा, याला काय म्हणतात?
कुठल्या याला हे आपलं हेच तुमचं काय म्हणतात त्याला आपण, माझ्या तोंडासमोर लक्षात गेलं, कॅपॅसिटर.
हे सर्किट कसलं?
हे सगळं त्याचंच आहे, टाइमचंच आहे सर, प्रत्येकाचं वेगवेगळं आहे.
हे सर्किट म्हणजे याच्या बरोबरच हे पण,
याच्या बरोबर पूर्ण सगळं सर्किट हे त्याचंच, हा
हा पण त्याच्या बरोबरच मिळतो.
त्याच्या बरोबरचाच आहे.
हा,
त्याला सप्लाय जो त्या प्रमाणात लागतो, 12 व्होल्ट काढायचा, किती काढायचा ते त्याच्याकरता.
आणि त्याची कॉस्टिंग किती गेली या सर्किटची?
कुठलं हे सगळं सर 7,000 झालंय माझं, पूर्ण सगळा खर्च 7,000 रुपये आला.
हा, हे चार मोटर यूज केल्या तुम्ही याच्यात, बरोबर ना?
हो, 4 मोटर यूज केला त्याच्यामध्ये. हो,
चार मोटर अशासाठी की प्रत्येक मोटरला आपण ऑन करू शकतो, ऑफ करू शकतो आणि ती एक लिमिटेड टाइम पर्यंत चालू शकते.
टाइम दिलेला आहे, ऑन करू शकतो. हो हो, लिमिटेड टाइम दुसरी चालू करू, किंवा एका टायमाला मग दोन जर चालवायच्या म्हटल्या तर दोन्ही चालू शकतो.
ती बंद झाली की दुसरी पुढची वर्क करू शकते. ही सिस्टम.
सांगतोय तुझं नाव वगैरे सांग.
नमस्कार, माझं नाव सोयब, माझ्या शाळेचं नाव श्री कोळेकर विद्यालय कोळगाव. मी इयत्ता 7वीत शिकतो. माझ्या प्रोजेक्टचं नाव आहे time based drip irrigation system. आपला जो भारत देश आहे तो कृषीप्रधान देश आहे. बहुतांश लोक शेती या व्यवसाय करून उदरनिर्वाह करतात, पण काही ठिकाणी शेती करण्यासाठी खूप पाणी असते तर काही ठिकाणी खूप कमी. यासाठी मी ड्रीप इरिगेशन मेथड बनवलेली आहे. आता आपण पाहत आहोत की फुलांच्या ठिकाणी उदरनिर्वाह केली जाते. ते देखील पाण्याचे अधोरेखित ठेवण्यात पाहता येत नाही. त्यामुळे मी ही सोलार ड्रीप इरिगेशन सिस्टीम खूप फायदेशीर करू शकतो. एका उदाहरणार्थ एका शेतकऱ्याला शेतांना एक एक तास पाणी देऊ शकतो. तर ह्या टाइम होल्डरमध्ये टाइम सेट करून एक तासाचं टाइम देऊन या ह्याला पाणी देऊ शकतो.
सर, याचा स्टिकर काढून इथं लावून टाका. हे इथं कोण आहे? तुझा नंबर किती सांग मला. मॉडेल नंबर किती? किती नंबर आहे? SS 7.
जेव्हा एखादा व्हेकल आहे ना IR सेन्सरचा जेव्हा पास होतो, त्यावेळी हा IR sensor आहे ना सर्किटला सिग्नल पास करतो. त्यावेळी तो सिग्नल पास केल्यानंतर हा जो सर्किट आहे तो मोटार सर्व्हरमध्ये असलेली ही जी मोटर आहे त्याला कमांड देतो आणि मोटर स्टार्ट होते. मोटर स्टार्ट झाली का जो आपला व्हेकल आहे, तो पोल्युशन पासून होतोय, तो सगळा पोल्युशन हा स्मोक सर्व्हर ॲब्झॉर्ब करून घेतो. तो ॲब्झॉर्ब झालेला पोल्युशन
एवढ्या इकडे होत्या तुमच्या.
बर बर, कॉस्टिक होता ना माझ्याकडे, कॉस्टिक सोडा होता.
सर बोल.
स्टार्ट करू.
हा, कसं?
माझे नाव दिशा तुलसी गुडू आहे. मी इयत्ता सातवी इयत्ता शिकत आहे. माझ्या यंत्राचा मुख्य विषय आहे शाश्वत विकाससाठी उपविषय आहे नैसर्गिक शेती व संसाधन व्यवस्थापन. माझ्या उपकरणाचे नाव कांदा व लसूण कापणी यंत्र आहे. याचा उपयोग कांद्याची काढणीनंतर याची छाटणी करण्याकरिता याचा उपयोग होतो. याचे फायदे हे आहेत की एक मजूर 10 मजुरांचे काम एका वेळेस करू शकतो. याच्यामुळे हे सोलर लावलेलं आहे, याच्यामुळे आपली मजुरीची बचत होते. आपली मजुरीची बचत होते. ह्याच्याने आपल्याला अपघात होण्याची शक्यता कमी कमी असते. इथे हे पाईप लावले, याच्यामुळे हे ग्रेडिंग होते. आता तुम्हाला मी प्रत्येक ग्रेडिंग म्हणजे वर्क कसं करते दाखवते. असे कांदे असे लगातार दोन तीन कांदे कापले का मग हे प्रेशर करून एकदा ढकललं जातं, मग लहान कांदा मोठा कांदा पकडतो आणि सर्वात मोठा आहे तो इथं पडतो. याच्यामुळे आपली ग्रेडिंग होते. आपली ग्रेडिंग करण्यासाठी मजूर लागतात, म्हणून आपल्या मजुरीची व पैशाची बचत होते. आणि हे शिवाय सोलरवर आहे.
गुड. बोल रे बेटा, कोणत्या शाळेचं आहे तू?
मी गौतम पब्लिक स्कूलचा आहे.
गौतम पब्लिक स्कूल.
माझ्या उपकरणाचं नाव इको फ्रेंडली आहे, विनेगर बॉट आहे. कूलर आपण करतो, फ्रीजचं पाणी पितो ना, ते आपल्या आरोग्याला खूप चांगलं बी नाही आहे. तर याच्यासाठी आपली ओझोन लेअर जे आहे ना, त्याला ते डॅमेज करतं. त्या चांगलं नाही. यासाठी आपण मातीचा हा माठ आपण पाणी पिलं पाहिजे, आपल्या आरोग्याला खूप चांगलं आहे, आपली शुद्ध असतं. आणि हे जे आहे याच्यामध्ये मी आता खूप प्रकारचे वस्तू यूज केलेले आहे, केमिकल काही यूज केलेलं नाही. त्याच्यामध्ये मी नाही का फॅन, हा फॅन यूज केलेला आहे. हा फॅन चालू.
मध्ये आता खूप सुंदर यूज केलेलं आहे. हा फॅन असतो. आता मागचं पाणी काय करतं, ते आणखी कारखान्यासाठी हा फॅन यूज केलेला आहे.
कुलिंग वाढवण्यासाठी का?
वाढवण्यासाठी फॅन चालू.
तेच वर्किंग सांग बरं, मग वर्क करतं का मॉडेल?
हा, वर्क करतो तुम्हाला.
दाखव, वर्क करून दाखव.
आता या साईड चालू केलेलं आहे. जोपर्यंत त्याच्यापाशी कोणता ऑब्जेक्ट नाही सेन्स करत नाही. जोपर्यंत कोणता ऑब्जेक्ट आला तेव्हा ते सेन्स करतो. आता याच्यापाशी आपण पाणी भरण्यासाठी ग्लास वापरतो, तर तो कोणता ग्लास असतो? मेटलचा असो, प्लास्टिकचा असो, कशाचा ग्लास असो किंवा आपण नॉर्मल वॉटर टाकला तरी चालतो.
म्हणजे कोणताही ग्लास वापरू शकतो.
आता हे सेन्स करतंय, हे जे सेन्स काय करतंय, मॅसेज त्याला मोटरला पाठवतो, परत ते सेन्स करतो. जर तुम्ही ग्लास चालू केला की मोटरला लगेच सेन्स पाठवतो, तर लगेच मोटर ते पाणी बंद करतो.
म्हणजे ग्लास बाजूला केला की लगेच सेन्सिंग बंद होतं आणि पाणी बंद होतं. त्याच्यात काय वापरलंय टँक?
त्याच्यामध्ये मी नाही का पाणी वॉटरची मोटर वापरलेली आहे आणि याचे वायर टाकलेले आहे.
हा, नाईस, छान, गुड, व्हेरी गुड.
आणि याच्यामध्ये